इंदापूर तहसील हिंदी अध्यापक यांच्या वतीने हिंदी निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हिंदी विषयाचे आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण करण्यात आले. तसेच उपक्रमशील हिंदी शिक्षक यांचा सन्मान करण्यात आला. हा सोहळा वीस जानेवारी शनिवारी दुपारी बारा वाजता केतकेश्वर सांस्कृतिक भवन, निमगाव केतकी, तालुका इंदापूर येथे संपन्न झाला. यावेळी निबंध स्पर्धेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. यावेळी हिंदी अध्यापक संघाच्या वतीने अल्पोपहाराचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्ष श्री ताका सूर्यवंशी, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य हिंदी शिक्षक महामंडळ, तसेच प्रमुख पाहुणे माजी आमदार दत्तात्रय सावंत सर, पुणे विभाग शिक्षक मतदारसंघ, तसेच इंदापूर तालुका हिंदी अध्यापक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये पुरस्काराचे वितरण करण्यात आले. या पुरस्कारामध्ये दत्तात्रय काशीनाथ गवळी, हनुमान विद्यालय अवसरी, स्वाती सुहास पुकळे, कोटेश्वर विद्यालय काटी, अभिमन्यू अर्जुन चव्हाण, कर्मवीर शंकरराव पाटील विद्यालय कुरवली, शंकर मुरलीधर काटकर, हिराबाई देसाई विद्यालय बेलवाडी, दीपा भानुदास माने, श्री हरणेश्वर विद्यालय कळस, रवींद्र श्रीरंग सपकाळ, उदमाई विद्यालय उदमाईवाडी यांचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन महाराष्ट्र राज्य हिंदी महामंडळ सदस्य उस्मान मुलानी, तसेच तहसील संघ अध्यक्ष राजेंद्र रानमोडे, उपाध्यक्ष विद्या भागवत, कार्याध्यक्ष संजीव कुमार पांढरे, सचिव के डी भोंग, जिल्हा समन्वयक एस एन भोंग, महाराष्ट्र राज्य हिंदी महामंडळ सदस्य यू जे मुलानी, सल्लागार C S Solse, Machale sir, Bhosale, Chavan sir, Shende sir, Mulani sir, Gadve sir, Ganesh Gawali sir, Gaikwad sir, Wagh sir, Sable sir, Naik sir, Nimbalkar sir यांनी केले होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी इंदापूर तालुका प्रतिनिधी धनश्री गवळी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.